नमस्कार, मी आम्रपाली चौधरी, अस्तित्व किन्नर फाउंडेशन संचालिका. आज लष्कर कृषी संघ यांचे संस्थापक मोहनदादा पुढे पाटील आज यांनी लक्षात घेतलं की हा किन्नर समाज हा दुरावलेला समाज आहे. जसं आज मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना योजना काढून आज महिलांना या योजनेचा लाभ दिला आहे, तसा हा आमचा समाज दुरावलेला आहे. या समाजासाठी कोणी काही करत नाही. तर लष्कर कृषी संघाचे अध्यक्ष आहे मोहनदादा, यांनी हा विषय लक्षात घेऊन आमच्या किन्नरांसाठी काहीतरी काम करावं. जसं मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना ही आता राबवली आहे, तशी आमच्या किन्नरांसाठी एक योजना त्यांनी राबवावी. आणि आमचे काही असे ठराविक मुद्दे आहे की स्मशानभूमी, आमच्या किन्नरांसाठी स्मशानभूमीचं एक एक स्थापित व्हावी आहे. मोफत उपचार, सामान्य रुग्णालयामध्ये जर आमचं कोणी किन्नर गेलं तर त्याच्यासाठी स्पेशल वार्ड असायला पाहिजे. अशा काही शासनाच्या योजना आहे ज्यामार्फत आम्हाला त्या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे. साथ देईल. जिथपर्यंत आमच्या समाजाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत मोहनदादा, आम्ही आणि मी त्या समाजासाठी झडकत राहू, लढत राहू आणि आमचा न्याय आम्ही शासनाकडून आणि मुख्यमंत्री साहेबाकडून.